आपल्या इथं दांड्या आणि गरबा असतात, त्याचा व्लॉग आहे. सीन असा झालाय, आपल्या इथं दांड्या झाल्या लवकर बंद, दांड्या लवकर झाल्या बंद, तर आम्हाला उद्या जायचं एकवीराईला. काय होतं? नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सरचे स्वागत आहे. आणि हा व्लॉग असणार आहे दांड्याचा, गरबाचा आणि नवरात्रीचा. आपण काय काय करतो ते सगळं दाखवतो आणि लय मजा येणार आहे व्लॉगला. त्याच्या अगोदरचा व्लॉग होता गणपतीचा. गणपतीच्या व्लॉगला जशी मजा आली तशीच या व्लॉगला सुद्धा मजा येणार आहे. आणि हे घाण होतं, पूर्ण साफसफाई करून घेतलंय. थोड्याच वेळात चालू होईल. चालू झाला दांड्या.
ये क्या है?
ब्रो
धीरूचा पाय दुखायला लागला काय करायचं का नाही आपण खेळायचं का नाही?
कशाने दुखायला लागला ब्रो?
हा यालाच माहिती.
अरे जाऊ दे, ब्लॉग मध्ये आला असतं म्हणून मी काय सांगत नाही राव. त्याला काय बोललो असतो माहितीये का गणादा?
नाही तर
आहे ना हा हा बघ बघ बघ.
हॅलो,
काय बोलू नको, सोडून दे.
समजलं ना?
सर्व दांडिया रसिकांना एक नम्र विनंती आहे, थोडस मागं पुढे होत.
वाजव ब्रो, दाखव.
ये क्या है?
The next day.
Scene काय झालाय, पोलीस आलेत आज आणि लवकर बंद केलं ना. आम्हाला सवय काय रोज बाराला चालू करायची, तर आता साऊंड तर बंद आहे, त्यासाठी गाण्यांच्या भेंड्या खेळणार हे बघा. काय कशाला बसलाय तू इथं? ए नितीन
गाण्याचे रूल, गाणं चालू केलं कमीत कमी एक कडवं पूर्ण म्हणायचं.
म्हणजे जास्तीत जास्त गाणं म्हणायचं, जास्तीत जास्त, आणि म्हणताना सगळ्यांनी संघ म्हणायचं.
म्हणजे छोटं म्हटलं तर तुमचं पॉइंट कट, ज्याचे पहिले पाच पॉइंट होतील ते बाहेर होऊन जातील.
थांब की.
दहा सेकंदाच्या आतमध्ये गाणं म्हणायचंय.
देखो कभी ना ऐसा करना, यही अदा तो एक सितम में तुम्हें मेरी कसम, कह दो कि तुम हो वरना जीना नहीं मरना, देखो कभी ना ऐसा करना, देखो कभी ना ऐसा करना.
लावू का त्याला फोन? लावू का त्याला फोन?
ए मेरे हिजड़ो ताली बजाओ.
सीन असा झालाय, आपल्या इथं दांड्या झाल्या लवकर बंद, दांड्या लवकर झाल्या बंद, तर आम्हाला उद्या जायचंय एकवीराईला, उद्या एकवीरायला उद्या एकवीराईला जायचंय. तर म्हटलं आज रात्र आहे टाइम, तर आज चतुरशृंगीला जाऊन येऊ. तर हाच ब्लॉग कंटिन्यू राहील, उद्याचा पण बघा आणि आज जे चालू आहे ते पण बघा आणि ब्लॉग कंटिन्यू पुढे बघत राहा, लय मजा येणार आहे. आणि लहानपणी आम्ही म्हणजे लहानपणी नाही, आता पण मुलं मुलं असेल ना तर चालत येतो याच रोडनी आणि खूप मजा येते.
जायला काय वाटत नाही पण यायला ना.
म्हणजे पूर्ण रात्र निघून जाती, सकाळ होती, कधी जातो कधी पोचतो कधी दर्शन घेतो समजत नाही. आणि आता पण त्याच रोडनी भरपूर लोक आहेत आणि दोन्ही लेफ्ट राईट साईडला रोडच्या दोन्ही साईडला नाश्ता म्हणजे खिचडी आणि चहा भेटतो. हे बघा, हे असं ग्रुप ग्रुप करून पूर्ण या रोडनी जातात, प्रत्येक जण आपलं तोरण घेऊन जातो. नऊ दिवसात ह्या गोष्टी होतच राहतात, कारण हा सणच असा आहे नवरात्रीचा.
The next day.
Ganpati Bappa
Morya.
काय कुठं चाललो आपण?
एकवीरा.
हा, आणि काल कुठे गेलो होतो?
चतुरशृंगी.
हा, बरोबर आहे. चला, काय होतं? अरे श्रीवंश, काय होतं बाळा?
सांग काय होतं.
आम्ही निघालो एकविरायला. यो जुना पुणे मुंबई हायवे आणि यो वडापाव, मोरे वडापाव, लय क्वालिटी.
तू तर बोलला की मावशीचा त्यांचा खर्च मी करणार.
आणि आम्ही दोघं पण पोहोचलोय वरती सगळ्यात लवकर. सगळ्यात पहिला आम्ही दोघं पोहोचलोय. आलोय वरती, लाईनीने जाणार होतो. किरण दादा भेटला त्यामुळं इथून सोडतोय, नाही तर आम्ही लाईनीने येणार होतो. इथून आलो आणि हे मंदिराच्या शेजारी एकदम, म्हणजे किरण दादामुळं डायरेक्ट व्ही आय पी लाईनीतून सोडलं. पारस, जागा आहे ना रे बाळा? पारस, जागा आहे ना तुला?
आहे ना.
मोठी जागा आहे का छोटी जागा आहे?
छोटी जागा.
छोटी आहे ना?
हा, म्हणून मी तर.
तुला काय बोलला?
आणि अरे मला छोटी जागा आहे ना, म्हणून मी तिथं.
हा, ते त्याच्या त्याच्या बर्थडेला घेईन, पहिलं तुझं कर.
ना रे. हा. आ, जाऊ ना मग. जेजुरी. पैसे पण कमी.
पैसे कमी नाही, पण द्यावं जेवायचे तर द्यायला लागेल ना.
हा, ते तर आहे.
जेवायचे तर आम्ही नाही नाही म्हणलं तर आम्ही काय घेणार माहिती का? चिकन अंडी, चिकन अंडी नाही घेणार, नुसतं हे मागवणार, सगळे स्टार्टरच मागवणार.
नान नान.
पाचशे.
नाही नाही नाही.
कुठं चालला?
जा जा.
कुठं चालला पारस?
जा की मग तुझ्या घरी लगेच जा, उठ.
जेवायला आलोय सोमाटण्या फाट्यावर या हॉटेलला.
जॉईन करून टेबल.
झोप वायू, चल या बदक बघायला. ये लवकर, हळूहळू उतर. हा काय करत नाही ना? हे बघ, हे बघ, मस्त हॉटेल आहे इथं. कबूतर आहे, बदक बदक आहे इथं आणि लहान मुलांना खेळायला आणि सिटिंग एरिया पण मस्त आहे. झालं जेवून. बिल किती आलं बाबा? दाखव दाखव बिल. एवढं बिल आले, बघू आता. आता
पोचलो, लय भारी वाटले, एक नंबर. हा हा एक नंबर मजा आली, झोप पण झाली. प- एक तास झोपलो आणि मग आलो मी घरी.
आणि व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.